हरभऱ्याची भाजी करण्यासाठी एका कुकरमध्ये भिजवलेले हरभरे घेतले, त्यात आलं लसूण पेस्ट टाकले, बारीक चिरलेले 2 कांदे टाकायचे, एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा, हळद घालायची, लाल मिरची पावडर, भाजलेले जिरेपूड, धनेपूड, गरम मसाला घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, सगळे चांगले मिक्स करून घ्यायचे. अर्धी वाटी पाणी घालायचे. एका तडका पॅनमध्ये तेल गरम करून त्यात कलरची मिरची पावडर घालायची आणि तो तडका या भाजीमध्ये घालायचा. कुकरचे झाकण लावून 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्या. मस्त आपली हरभऱ्याची भाजी तयार.